धन्य माय व्याली सुकृताचे फळ, फळ ते निर्फळ हरविन. वेदांताचे बीज हरिहरी अक्षरे, पवित्र सोपारे हेची एक. योग याग व्रत नेम दान धर्म, न लगे साधन जपता हरी. साधनांचे सार नाममुखी गाता, हरी हरी म्हणता कार्यसिद्धी. नित्यमुक्त तोची एक ब्रह्मज्ञानी, एका जनार्दनी हरी बोला. श्री संत एकनाथ महाराज अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात, धन्य माय व्याली सुकृताचे फळ, फळ ते निर्फळ हरिविन. आपल्या पूर्वपुण्याने आपण मातेच्या पोटी जन्माला आलो आहोत, परंतु ईश्वराच्या प्राप्तीशिवाय तो जन्म फुकट आहे. श्री संत एकनाथ महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात, वेदांताचे बीज हरिहरी अक्षरे, पवित्र सोपारे हेची एक. वेदातील बीज कोणते असेल तर ते हरिहरी ही अक्षरे आहेत आणि ती पवित्र असून सोपे आहेत. श्री संत एकनाथ महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगतात, योग याग व्रत नेम दान धर्म, न लगे साधन जपता हरी. ईश्वराच्या नामस्मरणापुढे योग, यज्ञ, व्रत, नेम, दान धर्म या साधनांची काही गरज नाही. श्री संत एकनाथ महाराज अभंगाच्या चौथ्या चरणात सांगतात, साधनांचे सार नाममुखी गाता, हरिहरी म्हणता कार्यसिद्धी. मुखाने नामस्मरण करणे हे साधनांचे सार आहे. हरिहरी असे बोलण्याने कार्यसिद्ध होते. श्री संत एकनाथ महाराज अभंगाच्या पाचव्या चरणात सांगतात, नित्यमुक्त तोची एक ब्रह्मज्ञानी, एका जनार्दनी हरी बोला. अखंड मुक्त असणारा तोच फक्त एक ब्रह्मज्ञानी समजावा. म्हणून श्री एकनाथ महाराज म्हणतात, हरी असे बोला. श्री संत एकनाथ महाराज हरिपाठातील पुढच्या अभंगाचं चिंतन ऐकण्यासाठी श्रीकृष्ण महाराज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच पुढील अभंगाचे चिंतन तुम्हाला ऐकायला मिळतील. रामकृष्ण हरी.